टुडे 24 सत्य महाराष्ट्र महापालिकेतील स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार काँग्रेस आम्हीच आतापर्यंत जिवंत ठेवली माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहतील का असा सवाल आता नुकताच भाजपात प्रवेश केलेल्या माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय भाजप प्रवेशानंतर आज गोरंट्याल यांचं शहरात आगमन झालं यावेळी त्यांचं चंदनजिरा परिसरात पासून घरापर्यंत ठिकठिकाणी थीक स्वागत करण्यात आलंय शहरात दाखल झाल्यानंतर गोरंट्याल यांनी माध्यमांशी संवाद साधला महापालिकेतील घोटाळ्यांच्या खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाही महापालिका बैठकीतील निर्णयांना तत्कालीन अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकारी यांनी मंजुरी दिलेली आहे त्यामुळे त्यात भ्रष्टाचार झाल्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचं गोरंट्याल म्हणाले खोतकर यांनीच कौटुंबिक वादापर्यंतच्या राजकारणाला सुरुवात केली आहे त्या त्यामुळे त्यांच्या घोटाळ्याची सर्व प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी दिला आहे खोतकरांनी स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले महाराष्ट्र टुडे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड जालना भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथम आला जोरदार स्वागत होतो ठिकठिकाणी उत्साहात वातावरण दिसतं काय काय संकल्प केला माझ्या डोक्यात हे होत नाही की माझा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात होणार आहे मी गेल्या चार दिवसापासून भारतीय जनता पार्टी मध्ये जे तयारी केलं आणि मी फार चकले एक दिवस रेस्ट करून आलो आहे आणि मला माहीत नव्हतं एवढं थामधाम हे लोक करणार आहे कार्यकर्त्यांचा धन्यवाद काय संकल्प घेऊन बघा मी परवा जेव्हा मुख्यमंत्री यांना भेटलो तर समृद्धीमध्ये जे सध्या नांदेड जा ना, ना, जालना समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मुंबई नागपूर सारखे पैसे भेटत नाही ते एक निवेदन दिलं आणि जालना शहराला कायमस्वरूपी पाणी रोज भेटलं पाहिजे यावर आमची चर्चा झाली विधानसभेनंतर चेहऱ्यावरती आनंद नाही तुम्हाला आज दिसतो मी ने नेहमी आनंदित असेल <laughs> एक लक्षात ठेवा पन्नास ओके एकदम ओके ही घोषणा मी दिलेली आहे कधी दिलेली जेव्हा उद्धव ठाकरेंचे लोक फुटून दुसऱ्या गटात गेले पैसे घेऊन गेले आणि माझा प्रवेश म्हणजे काय पैसे घेऊन नाहीये तुम्हाला लक्षात दोघ त्याला कळत नाही तो मूर्ख आहे मी नेहमी सांगतो त्याला अक्कालच नाही आहे हे प्रवेश लोकांचे जर पैसे देऊन प्रवेश हजारो लोक त्यात लाईन लागून उभं राहणार अरे आम्ही आमचा काही वजन आहे आमचा काय वजूद आहे म्हणून आम्हाला वरतून भारतीय जनता पार्टीने बोलून घेतला आणि आम्हाला जिम्मेदारी दिली त्याचबरोबर नगरपालिकेत तुमची काही चौकशी सुरू आहे त्यामुळे तुम्ही सहारा घेताय पाहिजे बघा नगर परिषद ही तक्रार जी सध्या त्यांनी अधिवेशनमध्ये केली ही तक्रार ऑलरेडी त्यांनी छे अगोदर केली सहा अगोदर केली ना हा मंत्री असताना मुख्यमंत्री देवेंद्र तेव्हा विभागीय चौकशी केली काही निघले नाही जिरवत आहेत आणि तेच त्यानं पुन्हा बोलला आणि तुम्हाला सांगतो की कॉर्पोरेशन नगरपालिकामध्ये दे। जेव्हा मिटिंग संपल्याने अगोदर नगराध्यक्षाकडे काही आयत्यावेळीचे सब्जेक्ट येतात आणि त्याचं वाचन अधिकारी किंवा नगर नगर परिषद कर्मचारी करतात आणि त्याची सहमती जनरल मिटिंग देते की नाही देते जनरल मिटिंगचं आहे दिली तर ठीक आहे नाही दिली तर कॅन्सल होतात जर त्यात काही लफडे असेल किंवा त्यात काही इलिगल असेल मग सीओ काय करतो तीन मध्ये आठमध्ये रद्द करण्यासाठी कलेक्टरकडे पाठवतात ते रद्द होतात तसं झालेलं नाही एक आणि ह्यांना आज वाटतं की शंभर असं काही ठराव नाही लायन्स क्लब लिओ क्लब क्लब संघटना देतात आम्हाला हे आम्हाला पानपोई पाहिजे आम्हाला मुत्रीसाठी जगा पाहिजे आम्हाला हे पाहिजे नगरसेवक तर आमच्या रोडचं काम आणि जे आम्ही ठराव केलं त्या ठरावा प्रशासकीय मान्यता कलेक्टरने दिलेली आहे आणि हे चौकशी बोलतो ना ही अगोदरच झालेली आहे आता त्यांना बोलला तर मी खोलणार कासाबाईपासून खाली लावणार मी त्याला हा आम्ही शमशान रूल डेव्हलप केले तर एक शमशान खाल्ली त्याची फाईल आलेली कोणाचं नाव देतो तुम मी तुम्हाला आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसची एक बैठक झाली शहरामध्ये खासदार कल्याण काळे उपस्थित होते त्यांनी असं म्हणलं की तुमच्या प्रवेशानंतर काँग्रेसनं मोकळा श्वास घेतला कोणाला दमके असो मे मुस्कुरा च्वा� तर चलना पडताय के आंसुओं में मुस्कुरा कर चलना पड़ता है ये दुनिया है यहाँ चेहरा सजा के चलना पड़ता है सियासत साजिशों की चाल है मगर सियासत साजिशों की जाल है मगर इस जाल में खुद को तो छुपा के चलाना चलना पड़ता है सब्सक्राइब ना एंड प्रेस द बेल आइकन एन अपडेट